राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. अमित देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय अमित देशमुख साहेब.
उदगीर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी, माझे स्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागराळकरजी, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, कल्याण पाटील, आदरणीय लक्ष्मीताई भोसलेजी, आदरणीय शीलाताई पाटीलजी, रवी काळे, विजय देशमुख, बालाजी रेड्डी, संतोष बिराजदार, मारुती पांडे, प्रीती भोसले, श्रीकांत पाटील, सरोज बिराजदार, पद्माकर उगिले, विवेक जाधव, चंदन पाटील नागराळकर, मंजूर खां पठाण, आशिष पाटील, मधुकर एकुरकेकर, रामेश्वर बिरादार, अहमद सरवर, राजीव भोसले, विजयकुमार चवळे, ओम गांजुरे, अजय शेटकार, चंदू खटके, राजीव पटवारी, सोनू पिंपरे, माधव कांबळे, ढगे, नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरीजी आणि त्यांच्या समवेत उदगीर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे चाळीस उमेदवार सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो. मला आठवत आहे, सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर मी उदगीरला येत असत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर खूप मनापासून प्रेम केलं. उदगीरला जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब येत असत तेव्हा त्या काळी आम्ही कधी व्यासपीठावरही असत नसो. कुठेतरी कडेला केमोणा सभा जिथं सुरू आहे तिथं जवळपास एखाद्या दुकानामध्ये किंवा सभा जिथं सुरू आहे असंच खुर्च्या असायच्या कडेला कुठेतरी एखादी खुर्ची घेऊन त्या सभेमध्ये सामील व्हायचं. अशी ही उदगीरची पहिली आमची ओळख, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय sharad Pawar साहेब या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी कार्य केलेलं आहे. आणि आज मला इथं आल्यानंतर असं जाणवत आहे, उदगीरमध्ये तुम्हाला बदल घडवायचा आहे. एवढे लोक असंच जमत नाहीत.
तुम्हाला पाहिल्यानंतर बदलाची चाहूल आम्हाला जाणवते. उदगीर नगर परिषद ही निवडणूक तुमची आहे. देशात राज्यात काय चाललंय याचा फार विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. किंबहुना देशात राज्यात जे चाललंय ते विचार करण्यासारखंही नाही आहे. वर्तमानपत्र, T V, social media, WhatsApp, Facebook, Instagram, YouTube हे तुम्ही सारं पाहताय. आणि काय पाहताय? कोणी म्हणतंय तिजोरीच्या चाव्या आमच्या हातामध्ये आहेत, दुसरे म्हणतायत तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. तिसरे काय म्हणतायत, असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी, पण तिजोरीतला माल आमचा आहे. हेच पाहता ना तुम्ही, आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का? Maharashtra मध्ये जी लूट सुरू आहे ती लूट थांबवण्याची वेळ या निवडणुकीमध्ये आलेली आहे. उदगीरमध्येही ती लूट सुरू आहे. ही लूट थांबवण्याची वेळ येत्या दोन डिसेंबर रोजी आलेली आहे आणि हे पुण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. मत द्या नाही तर निधी देणार नाही अशी भाषा या Maharashtra मध्ये होते. राज्यकर्ते अशी भाषा करतायत.
मत विकत घेण्याची भाषा या ठिकाणी होते. या महाराष्ट्राच्या मतदाराला, उदगीरच्या मतदाराला विकत घेणारा मायका लाल अजून जन्माला यायचा आहे आणि ते तुम्हाला या मतदानामध्ये दाखवून द्यायचं आहे. मी उगाच आपल्या नेत्यांची नावं घेतली नाहीत भाषणाच्या सुरुवातीला. या नेत्यांनी देखील या राज्याचं आणि देशाचं नेतृत्व केलं. या नेत्यांनी कधी असं राजकारण केलं नाही. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, ए आर अंतुले, शंकरराव चव्हाण, किती नेत्यांची मी नावं घेऊ. महाविकास आघाडीचं सरकार Maharashtra मध्ये होतं काही वर्षापूर्वी. महाविकास आघाडीचं सरकार हे स्वच्छ होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लातूरचा पालकमंत्री मी होतो. कोट्यावधी रुपये आम्ही उदगीरला मंजूर केले, यादी आहे माझ्याकडे. उदगीरच्या बौद्ध विहारासाठी दहा कोटी, उदगीरच्या किल्ल्यासाठी बावीस कोटी, उदगीर शहरातील रस्त्यांच्या नगरोत्थान व दलितोत्तर योजनेतून चाळीस कोटी, सिग्नलसाठी वीस लक्ष रुपये, ट्रॉमा केअर सेंटरसाठी दोन कोटी, ऑक्सिजन सेंटरसाठी दीड कोटी. आणि मला आठवत आहे की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निटुरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागराळकर आणि हुडे, असंच होतं ना. हा तर निधी दिलाच, पण त्या काळामध्ये मला असं आठवत आहे शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्ते आणि नाल्यांसाठी दिला होता आणि ती कामं झाली.
खरं म्हणजे तो काळ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, त्या नेतृत्वा खाली आम्ही सारे त्या ठिकाणी कार्यरत असत. खरंच मला आदरणीय बसवराज पाटील नागराळकरांचं कौतुक करावं असं वाटतं की ते आजही माझ्या खांद्याला खांदा लावून ते सामान्य माणसाची सेवा करतायत. आता सावकारांचं काय चाललंय मला माहिती नाही. अलीकडे मी जे ऐकलं खरं म्हणजे मला दुःख होतं की ज्या त्वेषानं ते आपल्याला सोडून गेले, आज त्यांची अवस्था पाहवत नाही. काय हो सावकार, कसं हो सावकार, ये क्या हुआ, कब हुआ, कैसे हुआ, जब हुआ तब हुआ, छोड़ो. आणि म्हणून राजकारणामध्ये अशा भूमिका बदलू नये. काय केलं सत्ताधाऱ्यांनी? Use and throw. आणि ज्यांनी त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं. मी माझं तुम्हाला एक सांगतो, जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेले, अनेक लोक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सोडून गेले, त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले, आम्हालाही सोडून गेले. पण त्याच्यात फरक आहे, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडलं नव्हतं.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. आम्ही आजही तिथेच आहोत. आजही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. उदगीरचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आणि तो प्रामाणिकतेने. कारभार कसा भ्रष्टाचार मुक्त पाहिजे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कधीही तुम्ही टक्केवारी ऐकली नसेल. आज जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? मिरवतात सगळे, निधी आणला, निधी आणला, निधी आणला. पण तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की या निधीचे मालक तुम्ही नाही, कोणीतरी दुसरा आहे. निधी, कंत्राट, टक्का. पूर्वी असं म्हणायचे की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. अलीकडे ते बदललंय, टक्के टक्के पे लिखा है खाने वाले का नाम. आणि Maharashtra मध्ये हेच चाललंय. म्हणजे तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे, तो येतच नाहीये. त्याचे एवढे वाटेकरू झालेले आहेत की अजूनही सामान्य माणूस त्या विकासाच्या शोधात आहे. Maharashtra सरकारवर आज दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज झालंय. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा Maharashtra सरकारवर फक्त पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं. पन्नास हजार कोटी रुपये. आज ते कर्ज दहा लाख कोटी रुपयापर्यंत झालेलं आहे.